पुढचा प्रश्न नक्की त्या प्रश्नाच्या उत्तर आम्हाला ऐकायला आवडेल की सामाजिक कार्यात सहभाग होण्यासाठी तरुणांनी काय केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून तरुण वर्ग सामाजिक कार्याकडे वळेल, तर या दृष्टीने तरुणांनी काय केलं पाहिजे?
सामाजिक काम ह्याच्यासाठी कुठेही ॲडव्हर्टाईज निघत नाही है ना, की या भरती आहे, हे काम व्हॉलेंटरी असतं.
भरती आहे.
हे <laughs> हां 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 विषय नाही तो.
म्हणजे जसं एक विषय क्रिकेट टूर्नामेंट तिथे या तसा विषय नाही, तो
तुम्हाला ती एक काय सांगतात ते भावना असावी लागते.
भावना
आणि मी आमच्या कार्यकर्त्यांनाही सगळ्यांना सांगत असतो, हे आपण स्वतःहून ओढून घेतलेलं काम आहे, त्यामुळे कोणाशी कुरकुर करायची नाही की मी हे काम करतो, हे एवढं झालं, हे आपण स्वतःहून घेतलेलं काम आहे.
कुरकुर स्वतः
आणि ती जाणीव होणं खूप गरजेचं आहे. आणि सामाजिक काम म्हणजे वेगळं असं काय नाही. मी तरुणांना एवढं सांगेन की जेवढं काय तुम्हाला शिक्षण घेता येईल ते शिक्षण घ्या. हे करत असताना एक थोडासा चष्मा किंवा थोडीशी नजर आपल्या समाजाकडे पण असली पाहिजे. दिवसा रोज काय दैनंदिन घडामोडी घडतायत त्याच्याबद्दल आपण जागरूक असलं पाहिजे. करिअर वगैरे ठीक आहे, सगळ्या गोष्टी, असं काही नाही की रॉकेट सायन्स आहे, आपण खूप मोठ्या पदावर गेलो म्हणून खूप काही काम केलं असं काही होत नसतं. ते तुमच्या रोजीरोटीचा प्रश्न असतो. रस्त्याला फिरणारे कुत्रे मांजरे इतर प्राणी पण जगतात, तसे काय पैसे कमावणं फार मोठी गोष्ट आहे.
पैसा फार मोठी गोष्ट नाही,
पण एक पे बॅक टू सोसायटी, कारण समाज आहोत म्हणून आपण आहोत, आपण एकटे काय, आपण सांगतो ना की माणूस हा सामाजिक प्राणी आणि त्यांच्या एकमेकाशी ज्या गरजा असतात त्या नुसतं आपण करतो.
सामाजिक प्राणी आहे, बरोबर.
मग जर आपण ह्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर पण आपण एक पण एकलकोंडे होऊ आणि तसं जगणं म्हणजे ते मानवी जगणं असू शकत नाही असं मला वाटतं. आणि म्हणून तरुणांनी शिक्षण घेता घेता ह्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे एक समजा आपण आपल्या घराच्या बाजूला एखादा मुलगा राहत आहे आणि आपण कॉलेजला जातो, तो पोरगा शाळेत जात नाही, तर आपली जबाबदारी एक सामाजिक जबाबदारी म्हणून त्या पोराला शाळेत पाठवण्यासाठी आपण त्यांना कन्व्हिन्स केलं पाहिजे, एवढी तरी प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे.
हां, येस येस, हां हां. आता आम्ही नव्याने थोडा एका ह्याच्यावरती प्रोजेक्टमध्ये किंवा एक काम आहे आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून करतोय. 5 गोष्टीचा आम्ही विचार करतोय. संघटन चालवायचं किंवा सामाजिक काम चालवायचं म्हणजे नेमकं काय काम करायचं, की लग्नात गेलं की अरविंदचा माझा पाय लागला म्हणून माझे 10 पोरं जमा करून त्याला मारायचं, हा संघटनेचा उद्देश नाही किंवा कोणाचा तरी दुश्मनी का, तसं नाही, तर समाजाचं काम झालं पाहिजे.
मारायचं संघटना
म्हणून एक आम्ही एक संकल्पना लोकांसमोर घेऊन जातोय की आज म्हणजे विचारा समाजाचं काय दुखणं आहे, त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे की कोणी उपाशी तर नाही ना, तुमच्या शेजारी कोणी उपाशी तर झोपत नाही, एवढी तरी आपली ड्युटी बनते.
विचार उपाशी तर नाही,
म्हणजे त्याला फुल टाइम गुलाम बनवा अशातली गोष्ट नाही, पण तो का उपाशी झोपतोय एवढं तरी विचारणं हे आपलं समाजाचं काम आहे.
आपलं समकाम
तसं तू सांगितलं की एखादा जर शाळेत जात नाही, भले तुम्ही त्याची फीज नाही भरू शकत आहे, पण एवढं तर कन्व्हिन्स करू शकता की त्याला शिक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी तो शाळेत गेला पाहिजे.
शिक्षण मिळालं पाहिजे.
ह्याच्यासाठी आपण विचार, पहिलं भुकेत नाही कोणी मरता कामा नये, दुसरं अशिक्षित राहता कामा नये, त्याच्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे आजारी असेल तुम्ही त्याची मेडिकलची फी नका भरू, पण निदान तो खोकलतोय एवढे दिवस 15 दिवस झाले, त्याला TB वगैरे झालाय काय, आजूबाजूचा कोणी येतोय त्याला आपण विचारू शकतो का बाबा एखादा PHCचा डॉक्टर असेल, MPW, बाबा तिथे एक जण आहे ना तो खोकत आहे फार दिवस झालं, एवढं तरी आपण काम करू शकलो तर ते समाजाचंच काम आहे, ते समाजाचंच काम आहे. त्याला दवाखान्यात घेऊन जाणं हे पण आपलं समाजाचंच काम आहे. तर हे जरी आपण करू शकलो तरी भरपूर आहे.
भरपूर आहे.
त्याच्याबरोबर रोजगार, जर एखादा बेरोजगार आहे, उसाट पेरत असेल तर निदान काहीतरी काम करतो किंवा त्याच्यासाठी जर आपण दोन शब्द चांगलं करू शकलो तर तेही एक काम आहे.
काम
त्याचबरोबर कोणी जर अन्यायग्रस्त असेल कुठल्याही स्वरूपाचा तर त्याचा अन्याय आपण दूर करायचं जरी काम करू शकलो तर ही 5 कामं आदिवासी एकता परिषद करायचा प्रयत्न करते की हे समाजाचं काम आहे, नाही की बोर्ड लावलाय आणि माझा फोटो चिकटवलाय आणि तिथं माझं नाव आहे, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष, तर हे आपल्याला अपेक्षित नाही.
करा, हो,
समाजाचं काम काय, तर कोणी भुक्या असेल त्याला 2 वेळचं खायला मिळतंय का नाही हे लक्ष देणं, कोणी जर शाळेत जात नसेल, अशिक्षित राहिला असेल ते होता कामा नये, त्याच्यासाठी आपल्याला काम केलं पाहिजे. आरोग्य मिळत नसेल रोज त्याच्यासाठी आपल्याला दवाखान्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. बेरोजगार असेल त्याला रोजगार कसा मिळेल ह्याच्यासाठी आपल्याला काय काम केलं पाहिजे, किंवा एखादा अन्यायग्रस्त असेल त्याला थोडी काही मदत करू शकतो, तर हे जरी आपण काम केलं तरी सामाजिक काम झालं.
मदत करू. म्हणजे सामाजिक काम म्हणजे खूप मोठंच काम केलं पाहिजे अशातली गोष्ट नाही, तर छोट्या छोट्या गोष्टीतून सामाजिक कार्य घडतात.
बिलकुल नाही, घडतात निश्चितच.
उचला ना, थांबा. या पुढ्याचा प्रश्न नक्की विचारायला आवडेल, त्याविषयी ऐकायला आम्हाला आवडेल की आपल्या आयुष्यातील एक असा प्रसंग सांगा ज्यामुळे आपल्या समाजासाठी काम करण्यासाठी जास्त ऊर्जा तुम्हाला मिळाली. एखादा असा प्रसंग ज्याच्यामुळे तुम्ही प्रेरित झाले आणि सामाजिक कार्य करायला तुम्ही खूप उत्साहाने सुरुवात केली.
सामाजिक कामाच्या बाबतीत जसं सांगितलं की हॉस्टेलपासून आमच्या मनात होतं करायचं आणि हे झाल्यानंतर मी इथे प्रॅक्टिस सुरू केली. हे झालं, मी काम करून समाजाचं काम करत होतो. म्हणजे सुरुवातीला दवाखाना चालवला, त्याच्यानंतर मी डहाणू थर्मल पॉवर स्टेशनला 2009 ते 14 नोकरी केली आणि तर असे बरेच प्रसंग घडले. पण माझ्या एक जीवनातला आठवणीचा प्रसंग असा सांगतो. मी जे फुल टाईम नोकरी सोडून देण्यामागचा एक असं मी प्रसंग सांगतो.
नोकरी
हे तारीख आहे 15 नोव्हेंबर 2017. मी छत्तीसगड येथे गेलो होतो. एक ट्रायबल एंटरप्रेनर समित होती दंतेवाडाला आणि मी तिथून रिटर्न येत होतो. रिटर्न येत असताना माझ्या व्हॉट्सअपवर एक पत्र डिस्प्ले झालं की ह्याच्या पुढे पेसा जे काय क्षेत्र आहे तिथेही जे लिनियर प्रोजेक्ट असतील तिथे आता ग्रामसभांची परवानगीची गरज नाही.
परवानगी गरज नाही.
आणि तो राव होते जे राज्यपाल त्यांच्या काळातलं निघाले ते 2017चं पत्र आणि ते मी वाचलं. आणि मी येता येता फ्लाईटमध्ये बसता बसता मी सचिन सातवीला मेसेज केला, फोन केला. माझ्या असं डोक्यात चाललंय की मला आता पूर्ण वेळ समाजासाठी काम करायचं आहे ना, असं करशील का?
समाजासाठी
तर म्हटलं थोडीशी जबाबदारी तू घे, बाकीचं म्हटलं मी बघेन.
पण मला असं वाटतं की मी आता नोकरी नाही करू शकत. त्यावेळेस माझ्याकडे सायवन PHCला MOCची नोकरी होती, माझी सरकारी नोकरी होती.
नोकरी होती.
मी सायवन PHCला नोकरीला होतो ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून. पण येताना मी असा विचार केला की नाही, आजपासून मी हे मला आता समाजासाठी माझं लाईफ दिलं पाहिजे, कारण खूप सारी संकटं समाजावर येत आहे. आणि ते पत्र आणि तो दिवस 15 नोव्हेंबर 2017 मी जसा रायपूरच्या एअरपोर्टमध्ये बसलो विमानात आणि ते मी पत्र वाचलं आणि तेव्हाच मी निर्णय केला की मी आजपासून पूर्ण वेळ माझं समाजासाठी देणार.
समाजातून. बस. समाजासाठी.
आणि तो माझ्या लाईफचा एक टर्निंग पॉईंट ठरला आणि मी माझं हे जे काय आहे करिअर हे मी आता समाजासाठीच वाहून देईन असं मी तो 2017 पासून पूर्ण वेळ ह्याच्यासाठी निघालो.
टर्न समाजासाठी. या पुढचा प्रश्न आहे की आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने सक्षम बनण्यासाठी पुढील 10 वर्षामध्ये कोणते असे बदल घडवायला हवेत जेणेकरून आदिवासी समाज सक्षम बनेल?
बदल घडवण्याची आवश्यकता नाही आहे, रिवाईव्ह करण्याची आवश्यकता आहे, पुनर्स्थापित करण्याची आवश्यकता आहे. की मी नेहमी सांगतो की पूर्वीचं एक गाव एक राज्य होतं, त्याची स्वतःची व्यवस्था होती. मग गावामध्ये किंवा त्या लागणारा गरजेच्या गोष्टी आहेत त्या त्याला त्या गावातच मिळत होत्या. की खऱ्या अर्थाने आदिवासी समाज हा स्वावलंबी असतो. आजची परिस्थिती आपण परावलंबी झालो, कारण आपण आपलं जे स्वावलंबन होतं ते खतम केलेलं आहे, संपवलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्या तरुणांना आणि आपल्या आदिवासी समाजाला सांगणं आहे की एक जग विकासाच्या दृष्टिकोनाने चाललंय, पण विकास कुठे खड्ड्यात चाललाय तो आपण बघतोय की शुद्ध हवा मिळत नाही, शुद्ध पाणी मिळत नाही, शुद्ध अन्न मिळत नाही, शुद्ध विचार मिळत नाही.
बघतोय.
ही आजच्या घडीची परिस्थिती आहे.
परिस्थिती
तर तुम्हाला खूप काही वेगळं करायचं नाही, तुम्हाला परत आदिवासीत्वाकडे यायचंय. जे आदिवासीत्व तुमच्याकडे होतं ते तुम्ही आज आधुनिकतेच्या नावाखाली संपवायला लागलं.
संपवायला लागले.
आणि म्हणून की साधं मी नेहमी लोकांना सांगतो आणि शेतकऱ्यांनाही प्रश्न करतो, लोकांना विचारतो, तुम्ही शेती करता का? लोक हातवरती करतात, हो आम्ही शेती करतो. मग त्यांना मला प्रश्न असतो की तुम्ही शेती करता मान्य आहे, तुमच्याकडे स्वतःच्या घराण्यात म्हणजे घरामध्ये बियाणं आहे का? नाही, आम्हाला काशाला जावं लागतो, महकोच्या इथून घेऊन यावं लागतं.
मग
ठीक आहे, मग बियाणं तुमच्याकडे नाही, मग तुम्ही काय करता? बियाणं आणून टाकलं, पण आता नांगरायचं आहे, मग तुमचा स्वतःचा नांगर आहे का? तर नाही.
नाही,
मग महिंद्रा आणि महिंद्राचा ट्रॅक्टर लागतो, म्हणजे आम्ही कंपनीला जगवायचं काम करतो, आमच्याकडे स्वतःचा नांगर नाही. ठीक आहे, तुम्ही नांगरलं, तेवढे पैसे होते, तुम्ही बियाणं आणलं, ट्रॅक्टरवाल्याला दिलं, आता ते पेरलं, आता ते नीट वाढत नाही, मग तुम्ही काय करणार आहात? तर आम्हाला खत पाहिजे. मग खत तुमच्या घरी बनतं का? तर नाही, ते आम्हाला दुकानावर जावं लागतं बियाणेवाल्याच्याकडे, बरोबर का नाही?
नाही,
मग ते तिथून आता मग तिथे पैसे देता का फुकट आणता? तिथे पैसे द्यावे लागतात.
पैसे दे.
मग ते खत टाकल्यानंतर थोडंफार वाढतं, मग त्याच्यावरती रोग पडला, मग काय करता? मग आम्हाला फवारा करावा लागतो. मग फवारा कुठून आणता? तर ते पण आम्हाला दुकानात जावं लागतं. मग आम्ही स्वावलंबी आहोत का? मग एवढा सारा खटाटोप करून तुम्ही शेतामध्ये पिकवता काय? शेवटी जगवलं कोणाला? महको कंपनीला जगवलं, महिंद्रा अँड महिंद्रा जगवलं, इंडियन फर्टिलायझर कंपनीला जगवलं आणि कोणीतरी तो औषधं बनवते त्या कंपनीला जगवलं.
महिंद्राला त्या
मग तुम्ही काय जगताय? तुम्ही तर परावलंबी झालेले आहेत.
हो.
म्हणून जर म्हणून सांगतो की सुधारण्याची गरज नाही, तुम्हाला आहे तिथे थोडीशी तुमच्या बदल करायचे, जी पूर्वीची तुमची पद्धत होती. कारण हर एक 10 किलोची बॅग आज तुम्हाला 1000 रुपयाला मिळते, 1000 रुपये तुम्ही घालवता त्या दुकानामध्ये, मग शेवटी तुम्ही कमवणार काय आहेत ना त्या शेतामध्ये. तर म्हणून हरेक गोष्टीमध्ये आपल्याला स्वावलंबी व्हावं लागेल, हरेक गोष्टीमध्ये, शेतीच्या बाबतीत, तुमच्या परंपरांच्या बाबतीत, तुमच्या हरेक गोष्टीमध्ये. आणि तुमच्याकडे ते पूर्वीपासून एक्झिस्टन्स होतं की तुम्हाला शेती करायची, तुमचा नांगर बैल सगळं तुमच्या घरात होतं, आपलेच लोक नांगर बनवायची, टोपली विणायची, सगळ्या गोष्टी आपल्याकडे होत्या, है ना. लग्न करायची, तुम्हाला भगत आहे, तुम्हाला धवलीर आहे, तुम्हाला सवासीन आहे, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. तुमचा माणूस मेल्यानंतर त्याचे पूर्ण क्रियाक्रम करणारा तुमचा भगत आहे, दिवस करणारा तुमचा भगत आहे. आज काय करतोय आपण धर्मांच्या नावाखाली कोणीतरी फादरकडे जातोय, कोणी महात्माकडे जातोय, कोणी ब्राह्मणाकडे जातोय, आपले पैसे तिकडे जात आहेत, आपली संस्कृती आपणच संपवतोय आणि स्वावलंबन तिथे संपलेलं आहे.
तिकडे जातात.
म्हणून मी लोकांना जसं सांगितलं, खूप मोठे उद्योगधंदे नका सुरू करा, पण इथून छोटं छोटं स्वावलंबन आहे ना, ते जरी आपण करू शकलो ना तर निश्चितच ह्या 10 वर्षामध्ये बराच बदल घडू शकतो.
छोटे 10 वर्षामध्ये.
कारण जग पुन्हा येतंय. कितीही करोडपती माणूस असला, त्याचं दिल्लीला ऑफिस असेल कॉर्पोरेटचं, मुंबईला असेल, दुबईला, पण त्याला काय वाटतं माझं एक फार्म हाऊस असावं शेतावरती, बरोबर ना.
येस येस येस
आणि आम्ही ह्या हजारो वर्षापासून ह्या फार्मवरती जगतोय, ही जन्नत आहे, हाच सगळं स्वर्ग आहे ना.
हा म्हणजे
तुम्ही नवीन काय शोधायचा प्रयत्न करताय ना. म्हणून कितीही करोडो पैसे गेले तरी त्याला हॉलिडे होम पाहिजे असतो, आणि आम्ही रोजच हॉलिडे होममध्ये राहतोय. मग एवढं चांगलं सुख सोडून अजून तुम्ही काय करायला जाणार आहे? आणि हे लाईफ सस्टेन झालं पाहिजे की ना की संपलं पाहिजे. आज कोविड सारखी परिस्थिती, बाकीचे जे रोग चाललेले आहेत त्याच्यात माणसं मरतायत ना, काय आहे ना.
हो,
आज आमचं लाईफ किती झालं, आपली हार्डली 60 वर्ष जगणं झालं, आपले म्हातारे 100 110 वर्ष जगायचे, आणि आपली लाईफ किती कमी आलेली, मग किती आपण कमी होत चाललेलो आहेत.
100 100 हो.
आणि म्हणून आहे तिथे स्वावलंबी व्हायला शिकलं पाहिजे, एवढंच म्हणणं आहे माझं. बाकी अजून काय नवीन करण्याची गरज, कारण गरज नाही आहे
नवीन म्हणजे बदल नवीन करायची गरज नाही. सक्षम बनवण्यासाठी जे आपलं होतं, जे आपण विसरलोय, ते पुन्हा आत्मसात केलं पाहिजे आणि त्या जुन्याकडे वाटचाल केली पाहिजे.
तर पुन्हा आत्मसात करायचं. आणि आता युनोची थीम आहे ना मिलेट्स, मिलेट्सचं वर्ष आहे. मिलेट्स म्हणजे आपण नागली, ज्वारी, हे जागतिक संघटना सांगायला लागली की हे सगळ्यात जास्त पौष्टिक अन्न आहे. आणि आज आपला माणूस व्हाईट म्हणजे सफेद तांदळाच्या मागे चाललेला आहे, त्याला काली म्हणजे लालवाली नागली नको, बाजरी नको, आहे ना.
तांदळाचं लाल
आणि जग आता उलटा विचार करायला लागले की मिलेट्स टिकले पाहिजेत, हे खूप हेल्दी काम आहे.
हेल्दी
तर हे पूर्ण जग येतो बाजारामध्ये. आज आपल्याकडे जो लाल तांदूळ होता, आपण जो ह्याच्यामध्ये ठेवतो, मावटीमध्ये ठेवतो, आज तो किती 200 रुपये किलो बाजारात विकतो, किलो 200 रुपये.
200 रुपये.
आणि त्याच्यात सगळ्यात जास्त व्हिटॅमिन B12 आहे. जे पिवळे पिवळे इंजेक्शन जे डॉक्टर लोक टोचून देतात ना, ते सगळ्यात जास्त लाल तांदळामध्ये आहे. तर हे जी आपल्याकडची माडी आहे किंवा जी काय आपण भात आपला हा हे हा कसबाई वगैरे हे आपण विसरत चाललेलो आहोत, तर हे आपल्याला टिकवलं पाहिजे.
म्हणजे काला कर्जत सांगतो, काला कर्जत म्हणजे कुठेतरी आताचे आधुनिक शेतकरी, आदिवासी आधुनिक शेतकरी पूर्ण आपला जो पारंपरिक भात विसरत चालले, म्हणजे डांगी, कुडई, कर्जत आणि आधुनिकतेकडे एक काडी दोन काडी राशी पूनम, तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी बदलून पुन्हा आपल्या
हा विसर हा कुडाई कर्जत <laughs> हा
जुन्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे वळलं पाहिजे.
तर वळलं पाहिजे.
शेवटचा खूप साऱ्या आपल्या चर्चा झाल्या, चर्चेतून खूप काही आम्हाला शिकायला भेटलं आणि आपल्या व्ह्युअर्सची पण इच्छा होती की कधीतरी एक मनसोक्त चर्चा करणारी अशी मुलाखत पऱ्हाड सरांची घेऊन ये आणि यासाठीच आपण ही मुलाखत घेतली. शेवटी मला नक्की विचारायला आवडेल की तुम्ही सध्या कोणकोणत्या संघटनांशी जोडलेले आहेत आणि कोणकोणत्या संघटनेच्या माध्यमातून तुमची कोणकोणती कार्य सुरू आहेत, तर तेही आम्हाला समजून घ्यायला आवडेल.
सर्वप्रथम जर सांगाल तर आदिवासी युवा शक्ती हे आमचे एक तरुणांचं सुरुवातीला एक होतं, संघटन होतं आणि त्याच्याशी जोडून आम्ही काम सुरू केलं. त्याचा मी फाउंडर मेंबर आहे आदिवासी युवा शक्तीचा. त्याचबरोबर मी आदिवासी एकता परिषद बरोबर जोडलो गेलो आणि हा प्रवास करत असताना आदिवासी एकता परिषद जिल्हा सचिव आणि आता आदिवासी एकता परिषदचं महाराष्ट्र राज्य सचिव म्हणून काम बघतोय. त्याचबरोबर एक आमचे हे जे काय मी पेशाने डॉक्टर असल्यामुळे एक आमचं संघटन आहे ह्या पालघर जिल्ह्यामध्ये पाडा नावाचं, पालघर आदिवासी डॉक्टर असोसिएशन. ह्या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे आणि उपाध्यक्ष म्हणून काम बघतोय. त्याचबरोबर आदिवासींसाठी जे काही रोजगाराचे प्रश्न आहेत किंवा कुठेतरी कामगारांचा प्रश्न आहे, म्हणून आम्हाला एक रजिस्ट्रेशन करावं लागलं. ते एक आम्ही बिरसा संघटित श्रमिक संघ एकता हे कामगारांची संघटना रजिस्टर केले, त्याचा मी फाउंडर मेंबर आणि प्रेसिडेंट आहे, आज सध्या अध्यक्ष आहे. त्याचबरोबर आदिवासी समन्वय मंच भारत हे जे एक कॉर्डिनेशन एक संघटना आहे, जे पुऱ्या देशातल्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणायचं काम करतो. कारण आदिवासी समन्वय मंच भारत हे 2016 पासून ॲक्टिव्हली काम करतं. ह्याच्या आधी झारखंड असेल, छत्तीसगड असेल, हे खूप 100-100 वर्ष जुन्या संघटना आहेत. आदिवासी महासभा आहे, तिथल्या वेगवेगळ्या संघटना, त्या ह्या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्म आणायचं काम आदिवासी समन्वय मंच भारत करतो. आणि ह्या वर्षी जो 13 सप्टेंबर 2024ला सलोन हिमाचल प्रदेश येथे कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये मला ह्या वर्षीचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे समन्वय मंच भारतचं दिलेलं आहे. त्याचबरोबर मी आमच्या गावचं जे एक छोटंसं हे आहे वनहक्क समिती, त्याचा सचिव आहे. त्याचबरोबर आदिवासी श्रमिक महिला मंडळ एक महिलांचं संघटन आहे, त्याचं एक ॲडवायझर म्हणून काम करतो. अशा वेगवेगळ्या संस्था संघटनासोबत मी जोडलेलो आहे आणि जोडून छोटी मोठी कामं करतोय.
तुमच्यासारख्या विचार करणाऱ्या, तुमच्यासारख्या अभ्यासू व्यक्तींना या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे, कारण आज तुम्ही आहात तर तुमच्यासारखे 100 तयार करण्याची ताकद तुमच्यात आहे आणि त्या दिशेने तुमची पावलंही सुरू आहेत आणि तुमच्याकडूनच आम्ही शिकलो, घडलो आणि आम्हालाही तुम्हाला बघून प्रेरणा भेटते. जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारेन की दोन शब्दात जर नवतरुणांना संदेश द्यायचा असेल तर काय संदेश द्या?
बी ऑर्थोडॉक्स म्हणजे आपल्या रूट्सला चिकटून राहा. जे पण आपलं अस्तित्वाचं कल्चर आहे किंवा संस्कृती आहे ती सोडू नका. जगातलं जे पण शिक्षण मिळेल, मग ते कुठल्याही स्वरूपाचं शिक्षण असेल, ते जास्तीत जास्त शिक्षण घ्या. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आपण सांगतो. कुठल्याही स्वरूपाचं शिक्षण, मग ते अकॅडमिक्स असेल, ज्या ज्या क्षेत्रातलं जे पण तुम्हाला शिक्षण मिळेल ते अडॉप्ट करा. कारण माणूस हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो, ह्या डोक्यामध्ये नक्की ठेवा. आपण कधीच फुलफिल झालो आहे, कधीच सॅटिस्फॅक्शनकडे जाऊ नका. शिक्षणाची भूक कधीच कमी ठेवू नका.
कमी ठेवू नका.
जेवढं ॲस्पायर करता येईल, जेवढं घेता येईल तेवढं घ्या. आणि जो पण आपल्याकडे एकच लाईफ मिळते, स्वर्ग नर्क ह्याच्यावर मी विश्वास करत नाही, कारण ते आदिवासी कल्चरमध्ये नाही, आपल्याकडे ती संकल्पना बिलकुल नाही.
नाही.
आणि म्हणून त्या कल्पनेच्या मागे धावू नका. आणि ही पृथ्वी खूप सुंदर आहे आणि हे टिकवणं आपलं काम आहे. आणि कारण आपण कुठले मालक नाहीत, तर ह्या पृथ्वीशी आपण बिलॉंग करतो, आपण त्याची पोरं आहोत आणि त्या आईची काळजी घेणं हे आपलं काम आहे. मग ते पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून असेल, कुठल्याही दृष्टिकोनातून असेल, तर ही तरुणांची जबाबदारी आहे. कारण एक काळ असतो आपण बालपणात घालवलेला आहे, आणि काळ वयस्कर असतो, पण जो उमेदीचा काळ असतो तो मधला काळ असतो आणि ती बदल घडवण्याची खरी ताकद ही तरुणांकडे असते. आणि ह्या कारण उमेद वयानंतर आपण सक्षम राहत नाही, पण हा जो काळ आहे, म्हणून मी नेहमी सांगतो की नेव्हर कम टुमारो, उद्या कधीच येत नसतो, आज आहे ते आज आपण आजचा जो दिवस आहे त्यामध्ये जेवढं आपल्याकडून चांगलं काम होईल तेवढं करा.
सक्षम.
आणि आपली संस्कृती खूप चांगली आहे आणि ती विसरू नका. खूप सारं शिक्षण घ्या आणि नवनवीन गोष्टी शिकत जा आणि आपली जबाबदारी समजून समाजाचं काम करा, एवढंच.
मनसोक्त चर्चा करण्यासाठी आजच्या या मुलाखतीच्या सत्रामध्ये तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि जोहार.
धन्यवाद. जोहार. जोहार.